नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून इतिहास आणि इतिहासातील अनेक पात्र, इतिहासामध्ये असणारे महापुरुष यांच्याबद्दल जी काही वक्तव्य महाराष्ट्रामध्ये होत आहेत किंवा ज्या काही घडामोडी घडत आहेत त्याच्यामुळे वातावरण अतिशय उन्हाळ्यामध्ये अतिशय गरम झालेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल विविध घटकांनी केलेली वक्तव्य आहेत, दुसऱ्या बाजूला औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा आहे आणि आता नुकताच माजी खासदार छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी जे पत्र लिहिलं आहे मुख्यमंत्र्यांना की रायगडावरती असणाऱ्या वाघ्या कुत्र्याची जी समाधी आहे किंवा जे शिल्प आहे तर त्याला कुठल्याही पद्धतीचा ऐतिहासिक असा पुरावा नाही आहे आणि त्यामुळंच हे शिल्प हटवण्यात यावं अशा पद्धतीनं मागणी केलेली आहे. आता या मागणीमुळं असं झालेलं आहे की दोन प्रवाह पडलेले आहेत महाराष्ट्रामध्ये आणि ते प्रवाह अशा पद्धतीचे आहेत की एका बाजूला वाघ्या हे ऐतिहासिक पात्र नाही असं सांगणारे एक प्रवाह आहे, तर दुसऱ्या बाजूला वाघ्याबद्दल अनेक ऐतिहासिक पुरावे आहेत असा सांगणारा एक वर्ग आहे. तर वाघ्या कुत्र्याबद्दल ज्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्यांचा मोठा अभ्यास आहे असे आपल्यासोबत डॉक्टर संजय सोनवणी सर आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि वाघ्याचं नेमकं ऐतिहासिक सत्य काय आहे, तथ्य काय आहे आणि मिथ्य काय आहे हे तिन्ही आपल्याला जाणून घ्यायचं आहे. सर, सर स्वागत आहे.
बरोबर.
माझा पहिला प्रश्न आहे सर की हे जे आत्ता सध्या वाघ्या कुत्र्याच्या संदर्भात पत्र लिहिलंय त्याकडे तुम्ही कसं बघता?
पहिली गोष्ट अशी आहे की मुख्यमंत्र्यांना रायगड हे संरक्षित स्मारक असल्यामुळे, राष्ट्रीय स्वरूपाचं स्मारक असल्यामुळे त्याच्या संदर्भातले सगळे अधिकार आहेत पुरातत्व खात्याकडे. त्यामुळं ही मागणी संभाजीराजांना खरोखर गंभीरपणे करायची असती तर त्यांनी ती पुरातत्व खात्याकडे केली असती, परंतु त्यांनी केली मुख्यमंत्र्यांकडे, की मुख्यमंत्र्यांना या संदर्भातला मुळात कसलाही अधिकार नाही. त्यामुळे या मागणीकडे मी असं बघतो की हा प्रसिद्धी मिळवण्याचा कोणता तरी एक मार्ग आहे आणि त्यातनं एक सामाजिक तेढ निर्माण व्हावी, समाजात वाद निर्माण व्हावा. कारण आपण समाज माध्यमांवर जर कालपासून बघत असाल तर अनेकांचे जातीय इगो जे आहे उफाळून आलेले आहे. म्हणजे हिंदू मुस्लिम वाद झाला, आता जाती जातींमध्ये वाद, मग उद्या ओबीसी दलितांमध्ये वाद, म्हणजे ही कोण जणू काही वादांच्या शोधात सहा पात्र अशा स्वरूपाचं सध्याचं सरकारचं आणि संभाजीराजेंचं हे कृत्य दुर्दैवाने म्हणावं लागेल. खरं म्हणजे अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजाकडनं अशा बेजबाबदार कृतीची मला अपेक्षा नव्हती, कारण <coughs> इतिहासात वाघ्या होता, त्याचा प्रबळ करणारे हा दावा 5 पुरावे आज उपलब्ध आहेत. त्यातला एक स्वतः शिवाजी महाराजांच्या समकालीनचा पुरावा आहे आणि एक जर्मनांचा पुरावा आहे, एक चिंग गोखलेंचा पुरावा आहे, एक राम गणेश गडकरींनी जी अर्पणपत्रिका लिहिलेली आहे त्याचा पुरावा आहे.
आणि इतिहासकार जसवंत मेहता यांनी सुद्धा जे हिस्ट्री ऑफ डॉग्स हे पुस्तक लिहिलं की शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये कुत्र्याची पथकं असायची, अशा स्वरूपाचं आहे.
हं. हं. हं.
असे 5 पुरावे आज आपल्याला उपलब्ध आहेत.
हं. हं.
म्हणजे कुत्रा आणि शिवाजी महाराज यांचं सहजीवन होतं, त्यांची निष्ठा होती, माया होती, प्रेम होतं.
हं. हं.
एक माणूस आणि मुका प्राण्यातला जो एक हृदय संबंध असतो, स्नेह असतो.
स्नेह आहे, स्नेह आहे. हं.
आणि कुत्रा हा स्वामी भक्तीचा नेहमीच प्रतीक मानला गेलेला आहे.
हं, हं.
म्हणजे आज आपण खंडोबा घेऊ, गुरुदत्त घेऊ, त्याच्या पायाशी श्वान असतात.
हं.
आणि हे सगळी कुत्र्याबद्दल माणसाने व्यक्त केलेली कृतज्ञता आहे.
हं.
अशी स्थिती असताना खुद्द शाहू महाराज, पहिले शाहू म्हणजे शिवाजी महाराजांचे नातू, त्यांचा खंड्या नावाचा कुत्रा त्यांना प्रिय होता.
हं. नातो. हं.
त्या कुत्र्याची समाधी आहे साताराजवळ संगम माहुली येथे.
हं. हं.
नुसती समाधी नाही, त्याचा पुतळा सुद्धा आहे.
हं.
म्हणजे शाहू महाराजांसमोर आपल्या आजोबांचं आदर्श असणार.
हं. हं.
माझ्या आजोबांचा लाडका कुत्रा, त्याचे पण जर स्मारक झालं असेल तर माझ्या कुत्र्याचं पण व्हायला पाहिजे.
हं.
म्हणजे ही एक परंपरा नाही, एखाद्या घराण्यामध्ये एखादी रूढी बनून जाते एखाद्या गोष्टीची.
हं. हं.
आताचे जे शाहू महाराज आहेत तेही श्वानप्रेमी आहेत, कारण श्वानप्रेमी नाही अशी क्वचित माणसं आपल्याला आढळते.
बरोबर. हं. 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 बरोबर.
म्हणजे अगदी मध्यमवर्ग असो, उच्च मध्यमवर्ग असो, प्रत्येक घरात कोणत्या ना कोणत्या प्रजातीचा कुत्रा असतोच.
हं. हं.
तो रक्षण करता असतो, तो स्वामीभक्त असतो, तो अनेक गोष्टी मालकासाठी करत असतो, कारण तो शिकतो पण पटकन.
हं. हं. बरोबर.
आणि मालकाचं रक्षण करणं ही त्याची पहिली जबाबदारी असेल, तो ते करत आलेला आहे.
हं. बरोबर.
असं असताना संभाजी महाराजांनी हे असं पत्र लिहावं आणि नुसतं पत्र लिहू नये, त्याला प्रसिद्धी पण द्यावी की ज्या योगे समाजामध्ये गोंधळ माजावा आणि हा शिवाजी महाराजांचा अपमान आहे, ह्या कुत्र्याचा पुतळा असं म्हणावं, विधान करावं, हे त्यांना हे शोभणारी गोष्ट निश्चितच मला वाटत नाही.
हं. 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 हं, हं. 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 हं.
कारण कुत्रा हा माणसाचा अपमान कधीपासून करायला लागला?
हं.
कारण जो स्वामी भक्त, स्वामीनिष्ठ असा जो सेवक म्हणून ज्या कुत्र्याकडे पाहिलं जातं, त्याचं स्मारक संभाजी महाराजांनी बांधलेलं आहे.
हं. हं. हं.
कुत्र्याचं पहिलं स्मारक छत्रपती संभाजी महाराज पहिले त्यांनी बांधलेलं आहे.
हं. हं.
म्हणजे शिवस्मारक आणि हे कुत्र्याचं स्मारक त्या काळात निर्माण झालेलं आहे, त्याचा सुद्धा आपण अवमान करत आहोत.
हं. हं.
हे आपल्याला
हं. पण सर तुम्ही जे सांगताय ना ते पुरावे ते म्हणजे दुसरे जे आहेत लोक जे अभ्यासक आहेत तर त्यांचं असं म्हणणं आहे की सर तुम्ही जे मांडताय पुरावे तर ते तर्काच्या आधारावरती आहेत. हे असा एकही पुरावा, असा सबळ पुरावा असा नाही आहे की जो सिद्ध करू शकतो की छत्रपती शिवाजी महाराज हे श्वानप्रेमी होते किंवा छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये वाघ्या नावाचा एक कुत्रा त्यांनी पाळलेला होता.
आता पहिली गोष्ट अशी आहे, एखादी गोष्ट मान्य करायचीच नसली तर तुम्ही काही पुरावे द्या, तर तर्क द्या.
हं. हं. हं.
ते समोरच्याला पटणार नाही, हे उघड आहे.
बरोबर.
त्यामुळे मला त्यांचं काय मत आहेत याची मला जाणीव आहे आणि त्यांची मी प्रतिवाद अनेकदा गेल्या 15 वर्षात खूपदा झालेला आहे, त्यामुळे मला त्याच्यामध्ये आता काही जाण्यात इंटरेस्ट नाही.
केलेलं. बरोबर.
पहिला पुरावा आहे खुद्द शिल्पाचा, जो शिवाजी महाराज ज्यावेळेस दक्षिण दिग्विजयाला निघाले होते 1678 साली, येसाजी देसाई बेलवडीचा संस्थानिक होता. तिथे सखोजी गायकवाड नावाचा सरदार शिवाजी महाराजांचा ते जिंकायला गेला. युद्धामध्ये तिथला जो राजा होता तो देसाई, तो मारला गेला. तर त्याची पत्नी मल्लम्मा ही स्वतः लढायला उभी राहिली. ते वीरांगणेने युद्ध चालू ठेवलं. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या क्षणी हे कळालं त्यांनी पहिले आपलं सैन्य मागं बोलवलं, स्वतः बेलवडीला गेले आणि जिंकून घेतलेलं संस्थान त्याच्या पत्नीला परत दिलं, तिला राज्यावर बसवलं आणि तिच्या मुलाला जो लहान होता त्याला मांडीवर बसून त्याला दूधभात खायला घातला आणि तिला सावित्रीबाई ही पदवीसुद्धा दिली. हा तर इतिहास आहे, हे इतिहासात नोंद आहे. मग या प्रसंगाची स्मृती ठेवण्यासाठी तिने शिल्प घडवली, अनेक शिल्प घडवली.
शिल्प घडवून घेतलं.
त्यातलं एक शिल्प बेलवडी गावाजवळ आजही यादवाड जिल्ह्यामध्ये आजही आहे. त्याच्यामध्ये काय दिसतं, शिवाजी महाराज आहेत, घोड्यावरनं चालले, अब्दागिरी धरलेला मावळा एक मागं उभा आहे आणि बाजूने एक कुत्रा श्वान आहे.
ते शिल्प आहे का आपल्याकडे? फोटो आहे का? हां, ते दाखवा मला.
हा तो
हां हां, सांगा, माहिती सांगा.
हे इथं शिल्प.
हां.
आता या शिल्पातनं काय दिसतंय की शिल्प बनवणाऱ्याला हे माहीत असलं पाहिजे की शिवाजी महाराजांचा एक लाडका कुत्रा आहे. कदाचित शिवाजी महाराजांच्या बरोबर त्यावेळेसही असेल, म्हणून शिल्पामध्ये कुत्रा आला नाही तर कुत्रा येण्याचं काही कारण मला दिसत नाही.
बर. 9.
म्हणजे शिवाजी महाराजांच्या जीवनात कुत्रा होता याचा हा पुरावा, हा जरा शिवाजी महाराजांचा हयातीतला पुरावा.
हे याचा पुरावा आहे. बरं. हयातीतला. हं,
दुसरा पुरावा जर्मनांनी ठेवला आहे, तो 1834 ते 1854 या काळात जे ग्रंथ प्रकाशित झाले त्याची सूची.
हं, हं,
त्यात हु वा शिवाजी किंवा वार वेर शिवाजी म्हणजे जर्मनमध्ये असं प्रकरण आहे.
हं, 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 हं,
त्या प्रकरणात वाघ्या नावाचा कुत्रा, त्याचं दगडी शिल्पातलं दगडी शिल्प आहे आणि ते शिवाजीच्या समाधीकडं टक लावून बघत आहे.
हं, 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 हं,
हा स्वामीनिष्ठ कुत्रा शिवाजी महाराजांची चिता जळताना पाहून त्याच्यामध्ये उडी मारून त्याने प्राणार्पण केलं, अशी नोंद जर्मन आणि ती जर्मनांनी घेतलेली आहे.
हं, हं. त्यामध्ये आहे. बरं.
म्हणजे ती का कोणी हितशत्रूने घेतली का कोणी विरोधींनी घेतली, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करू शकतो, कारण हे त्रयस्थ लोक होते आणि त्यांचे भारताशी काही राजनैतिक किंवा सांस्कृतिक कसले संबंध नव्हते.
हं, हं. बरोबर. हं, हं,
ते जे मिशनरी होते त्या मिशनऱ्यांना जे दिसलं किंवा ऐकलं त्यांनी त्याच्या नोंदी करून ठेवल्या.
हं. लिहिलं. बरोबर, बरोबर.
बरोबर. आता हे दोन पुरावे झाले 18व्या शतकातले, म्हणजे एक तर शिवकाळातला, एक 18व्या शतकातला.
हं. एक हयातीतला आहे. हं,
सॉरी 19व्या शतकातला, 1834 ते 54 म्हणजे 19व्या शतक. आणि 19व्या शतकातलाच 1905 सालचा म्हणजे 20व्या शतकात आपण चिंग गोगटे नावाचे इतिहासकार होते, त्यांनी महाराष्ट्रातले किल्ले नावाचा ग्रंथ लिहिला. आणि एक लक्षात ठेवा, 1905 पर्यंत शिवस्मारक किंवा वाघ्या कुत्र्याचं तिथे स्मारक बनलेलं नव्हतं 1905 सालापर्यंत. तरी त्यांनी वाघ्याची सगळी कथा जी त्यांनी ऐकली त्या किल्ल्यावर, रायगडावर, म्हणजे त्यांनी तिथल्याच जे स्थानिक आहे आणि लोक स्थानिक तर विसरत नाहीत ना, त्यांनी ती ऐकली, त्यांनी ती लिहून ठेवली.
लोकांकडून ऐक, बरोबर,
नंतर 1919 साली राजसन्यास हे नाटक राम गणेश गडकरांनी लिहिलं. त्याची जी अर्पण पत्रिका आहे त्या अर्पण पत्रिकेत स्पष्टपणे म्हटले की हा अर्पण पत्रिकाच आहे ती वाघ्याला, आणि ती वाघ्याला अर्पण केली.
बरोबर
का अर्पण केलेली की तुम्ही स्वामीनिष्ठ होता आणि त्या स्वामीनिष्ठ श्वानाचं प्रतीक शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारीच त्याची पण समाधी आहे.
बरं,
म्हणजे समाधी आहे म्हणजे चौथारा तरी आहे. म्हणजे जसं शिवाजी महाराजांची समाधी चौथाराच उरला होता, मेघडंबरी उद्ध्वस्त झाली होती, वाघ्याचा सुद्धा पुतळा उद्ध्वस्त, हे उद्ध्वस्त, फक्त चौथारा राहिलेला होता. आणि अर्पण पत्रिकेत त्या समाधीचाच उल्लेख, समाधी हा शब्द वापरला त्यांनी केलेला आहे. याचा अर्थ तिथे समाधी होती याचा हा स्पष्ट एक पुरावा आहे. आता हे पुरावे असताना त्यांच्या जीवनात कुत्राच नव्हता आता जर कुत्राच नव्हता म्हणायचं त्याचे पुरावे द्या.
असं म्हणून,
एखादा जीवनात कुत्रा होता की नव्हता? नव्हता. तुमचा जर म्हणणं आहे नाही नव्हता, काय पुरावा आहे तुमच्याकडे त्याचा? मग शिवाजी महाराजांच्या अनेक राण्यांच्या समाध्या नाही आहेत, त्यांचा उल्लेखही नाही आहे, किंवा 1883चं गॅझेट आहे त्यात शिवसमाधीचाही उल्लेख नाही आहे. मग शिवसमाधी नव्हतीच का? म्हणजे उल्लेख असणं आणि नसणं, कारण ज्याची गरज असते, जी गरज त्यावेळेस करतो, ज्याची आज गरज वाटत नाही.
त्याची नोंद ठेवली जाते बेसिकली,
कारण मला समजा इथल्या झाडांचं सर्वे करायचं, मी फक्त झाडांची नोंद घेणार ना, मी त्या दगड धोंड्याची नोंद थोडीच घेणार आहे.
बरोबर बरोबर.
तर अशातला प्रकार आहे. त्यामुळे ज्यांना नाकारायचे त्यांना तो अधिकार आहे, नाकारू द्या.
सर हा जो वाद आहे तो काय आज पहिल्यांदा निर्माण झाला आहे असं नाही आहे. 2012च्या आसपास पण हा वाद असाच पद्धतीनं निर्माण झाला होता. त्यावेळी देखील अशाच पद्धतीनं आक्रमक अशी भूमिका घेतली होती. म्हणजे एकंदरीत समाज म्हणून महाराष्ट्रातलं ढवळून निघालं होतं. 2012 साली नेमकं काय झालं होतं आणि वाघ्याची जो पुतळा हटवला होता तो पुन्हा पुनर्स्थापित कसा झाला?
प्रश्न असा आहे, 2000 तो विषय 2012ला विस्फोट झाला, परंतु त्याची पेरणी जी आहे ती 2008 सालापासून चालू होती.
बरं.
आणि मी मग वाघ्याकडे वळालोच त्यामुळं त्या 8 सालापासून. मग हा वाघ्या काय प्रकार आहे मला तोपर्यंत मला काहीच माहीत नव्हती. मग वाघ्याची माहिती शोधत गेलो शोधत गेलो शोधत गेलो, मग एक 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 पुरावे उघड होत गेले. आणि मी ते फेसबुकवर असेल किंवा लेखांमध्ये असेल किंवा श्रीमंत कोकाटेंनी लिहिलं तर मी प्रत्युत्तर देणारे लेखही लिहित होतो. म्हणजे त्यांना माहीत झालं होतं की संजय सोनवणी इथे एक प्रबळ विरोधक निर्माण झाला. त्यामुळे त्यांनी मला अनेक दृष्ट्या त्रास द्यायचा प्रयत्न केला, पण ते जाऊ दे, तो आता इतिहास झाला.
2012 साली 1 ऑगस्ट रोजी मात्र वाघ्या पुतळ्याचा 72 तरुणांनी जाऊन संभाजी ब्रिगेडच्या तो पुतळा उखडला आणि दरीमध्ये टाकून दिला.
टाकून दिला.
मग मला चॅनल्सवरनं फोन आले की असं झालं, आता काय करायचं, तुम्ही काय करणार? मी म्हटलं मी काय करणार, मी समाज नेता नाही, राजकीय नेता नाही, मी साधा इतिहासकार, मी उपोषणाला बसणार. कारण इतिहासाची प्रतारणा जर ज्यावेळेस होते आणि अशा गुंडगिरीने पुतळा हटवला जातो, हे काही मी सहन करणार नाही.
बरोबर.
आणि मी उपोषणाला सपत्नीक बसलो. तोपर्यंत बरेचसे धनगर मंडळी जी होती ती रायगडावर गेली. काही लोकांनी इकडे जरा थोडासा काय म्हणू उद्रेक केला, संतापाचा त्यांचा उद्रेक झाला आणि गाड्या बसेस वगैरे तोडल्या गेल्या. त्याचं मला खूप वाईट वाटलं. मी सगळ्यांना आवाहन केलं की तुम्ही शांत व्हा, शांत व्हा.
शांतच राहा. हां.
आणि पुतळा बसला आणि खरोखर सगळं शांत झालं.
नाही, पण पुतळा का बसवला सर, म्हणजे कसा बसला परत?
पहिली गोष्ट पुरातत्व खात्याचा नियम की तुम्ही तिथला संरक्षित स्मारक जर असेल तर तिथला दगड धोंडासुद्धा हलवू शकत नाही, किंवा पुरातत्व खात्याच्या परवानगीखेरीज तिथं कोणता जीर्णोद्धार असेल किंवा ॲडिशनल बांधकाम असेल किंवा एखाद्या गोष्टीची डागडुजी असेल, तुम्ही मनाने काही करू शकत नाही.
नाही. म्हणजे काय स्वतः मनाने काय करू शकत परवानगीशिवाय. बरं.
आणि ती परत मूळ ज्या स्थितीत होती तशीच्या तशीच ती करावी लागते तर तज्ज्ञ लोकांच्या देखरेखीखाली.
हां. बरं. देखरेख खाली. हां.
त्यामुळं तो पुतळा परत बसवला. त्याला सामाजिक उद्रेकही कारणीभूत ठरला. राजकीय जे RR Aba Patil यांनीसुद्धा त्याला विरोध होता त्यांचा, म्हणजे विरोध म्हणजे कुत्रा काढायला विरोध नव्हता त्यांचा, कुत्रा असायला पाहिजे अशा मताचे RR Aba Patil होते, त्यामुळे त्यांचाही फायदा झाला.
होते. हां.
म्हणजे असे अनेक घटक त्यावेळेस काम हां त्यावेळेस
म्हणजे गृहमंत्री होते RR आबा आणि त्यांचं असं मत होतं की वाघ्या कुत्र्याची तिथं समाधी असायला पाहिजे.
असला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की त्यांनी शेवटी पुरातत्व खात्याशी कन्सल्ट केला असणार ना, पुरातत्व खात्याने त्यांना समजावून सांगितल्यानंतर RR आबा कोणत्या तोंडाने म्हणणार तरी काढायचं आम्हाला, म्हणजे मत त्यांचं काही असो, कोणाचं मत काही असतो, शेवटी कायदा सुव्यवस्था शांतता या नावाची एक काहीतरी गोष्ट असते, ती गोष्ट असली पाहिजे आणि ती पाळली गेली.
बरोबर. बरोबर.
आता त्यावेळेचा उद्रेक फार मोठा होता. मग मी 2012 साली हे पुस्तकही प्रकाशित केलं. मग जे आधी लेख लिहिले होते त्याचं संकलन, मग फोटोज वगैरे जे काही मिळालं मला ते सगळे मी त्यात टाकले. अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा श्वानप्रेमी होते, त्यांचा सुद्धा लाडका कुत्रा होता. म्हणजे श्वानप्रेमी असणं हे काही कॉमन गोष्ट आहे, म्हणजे ती काही अशी अलौकिक गोष्ट नाही आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे एका वाघ्याच्या मागं लागावं आणि आपण तुकोजीराजे होळकरांनी देणगी दिलेली, धनगर समाजाला राग का आलेला की तुकोजीराजाच तुम्ही अपमान करताय, कारण त्यांनी फक्त त्या कुत्र्याच्या पुतळ्यासाठी नाही देणगी दिली, त्यांनी देणगी देताना सांगितले शिवस्मारकासाठी पैसे वापरा आणि जे उरतील त्यातनं वाघ्याचं स्मारक उभं करा अशी सांगितलेलं होतं.
बरोबर. असं स्वतः तुकोजी राजेंनी सांगितलं. बरं.
म्हणजे त्यांनी फक्त वाघ्यासाठी पैसे दिले आणि शिवाजींचा अपमान करायचा त्यांचा किंवा टिळकांचा किंवा नचिन केळकरांचा हेतू होता.
पैसे दिले असं नाही आहे.
जर आज तसा हेतू असता त्यांनी मुळात समाधी बनवलीच नसती.
महाराजांची.
बनवलीच नसते, काय गरज पडली होती त्यांना? दुर्लक्षच केलं असतं ना, ते होती दुर्लक्षितच होती.
बरं.
महात्मा फुलेंनी शोधली, साफसफाई केली, त्यांनी साफसफाई केली. नंतर हे स्मारक समिती लोकमान्य टिळकांनी स्थापन केली. स्मारक पूर्ण होईपर्यंत लोकमान्य टिळक 1920 सालीच वारले, गडकरी 1919 सालीच वारले. मग 1936 साली जो जुना दगडातला पुतळा होता त्याच्याऐवजी पंचधातूतला पुतळा बनवला. दगडातला यावेळेस का नाही बनवला गेला? कारण दगडातले पुतळे झिजतात, पाणी तिथं, आणि कोकणातला पाऊस आपल्याला माहिती आहे कसा भयंकर पडतो तो, म्हणून तो पंचधातूचा बनवला.
बरोबर. हो, जबरदस्त जबरदस्त.
परंतु जसा मुघोळ हाऊन प्रजातीचा कुत्रा असतो जो शिवाजी महाराजांचा होता तो तसाचा तसा बनवला. आता हे लोकांचं म्हणणं काय की तो भारतीय कुत्रा वाटत नाही, हा जर्मन शेपर्ड.
जर्मन शेपर्ड आहे तुम्ही असा कुठला? हा.
यांनी कुत्र्यांच्या प्रजातीचा जरा अभ्यास तरी करावा. त्यांनी काही आम्ही ठोकून देऊ, आम्ही म्हणू, मी म्हणेल हे झाड वडाचं आहे आणि ते तुम्ही मान्य करायचं, शक्य आहे का ते?
बरं. असं नाही होत. नाही नाही नाही, बरोबर बरोबर
ते मग सहज झाड नारळ आहे, मी त्याला वड कसा म्हणणार?
बरोबर. बरं, आता काय झालंय की संभाजीराजेंनी जे पत्र लिहिलंय तर ते पत्र लिहिलंय त्याच्यामध्ये सांगितलं की ह्याच्यामध्ये काय ऐतिहासिक पुरावे नाही आहेत. आता जसं तुम्ही अभ्यास सांगताय तसं पण इतर पण काही त्यांच्याकडे पण काही इतिहास संशोधक आहेत ज्यांचा पण असा दावा आहे की हे वाघ्याचं काय ऐतिहासिक पुरावे नाही आहेत. मला सांगा, आता जे जसं तुम्ही सांगितलं की पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली जे काही त्यामध्ये सुधारणा करायची, हटवायचं, स्थापित करायचं, हे पुरातत्व खात्यालाच अधिकार आहेत. मग छत्रपती संभाजीराजे जे खासदार होते, माजी खासदार, त्यांनी देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहिणं किती संयुक्त?
खरं म्हणजे आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी अशातला प्रकार आहे. मुख्यमंत्र्यांना यातला काही अधिकारच नाही, त्यामुळे त्यांनी त्यांना पत्र पाठवलं, त्यांना राजकीय प्रसिद्धी जी काय मिळायची तर ऑलरेडी मिळालेलीच आहे, त्यामुळे त्यांचा पहिला हेतू तर साध्य झालेला आहे. दुसरी गोष्ट अशी की 31 तारखेला अहिल्यादेवींची जयंती आहे आणि यांनी अल्टिमेटम 31 मेचाच दिलेला आहे. त्याच्यामुळं काय तरी dhangar samaj जास्त अस्वस्थ झाला आहे की 300वी जयंती आहे ती धुमधडाक्यात साजरी करायची हा सगळ्यांच्या मनामध्ये भावना आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये हा सामाजिक उपद्रव जर निर्माण झाला तर तिथे दुसरं नागपूर तर होणार नाही ना, ही भीती पण आहे ना, रागही आहे.
हम्म. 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 हम्म.
तर या सर्व उद्रेक जे होण्याची शक्यता असते ती होऊ नये यासाठी तरी त्यांनी अत्यंत चुकीची तारीख निवडली अल्टिमेटम देण्यासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे ते निश्चितच ही चुकीची गोष्ट त्यांच्याकडनं झालेली आहे, आपण मान्य करायला पाहिजे.
हम्म.
सर्व समाजाने लक्षात घ्यायला पाहिजे की हे 31 मेचा अल्टिमेटम कशासाठी, मुख्यमंत्र्यांना पत्र कशासाठी, पुरातत्व खात्याला का नाही आणि केंद्र सरकारला का नाही?
हम्म. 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 हम्म.
कारण पुरातत्व खातं केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतं, राज्य सरकारच्या येत नाही.
सर, आणखी एक त्यांचा एक असा मुद्दा आहे की पुरातत्व विभागाचंच म्हणणं आहे की असं नाहीच आहे, वाघ्याचं काही पुरावे नाही आहेत असं ते सांगतायत सर.
ते सांगताय पण पत्र तसं देतायत का?
हां हां, बरोबर.
मला पुरावे मागला, मग मी पुरावा मागतो, दाखवा मला पुरातत्व खातं पत्र.
हां, बरं.
त्याचं असं काही पत्र नाही, बरं.
पत्रच नाही, असूच शकत नाही. याचं कारण असं आहे की ज्यावेळेस हा पुतळा उभारला 36 साली, लक्षात घ्या, 36 साली सुद्धा इंग्रज राज्य होतं, त्यावेळेस पुरातत्व खातं त्यावेळेसही होतं आणि त्यावेळेसही रायगड हा पुरातत्व खात्याच्याच ताब्यात होता.
हो. खात्याच्याच अखत्यारीत. हां.
आणि जर तो वाघ्याचा पुरावा नसता तर त्यांनी तो मुळात पुतळा पुन्हा उभारायची परवानगी दिली नसती. जीर्णोद्धाराला परवानगी देऊ शकतं.
मग सर, मग आता अजून एक असा एक यातनं प्रश्न निर्माण होतोय. आता तुम्ही सांगताय त्यांची पण एक बाजू आहे, परंतु वाघ्या कुत्र्याचा वापर करून जातीय द्वेष निर्माण करण्यासाठी हा मुद्दा पुढे केला जातोय का?
आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो तुम्हाला. त्यांचं म्हणणं आहे त्यांच्याकडे पुरावे आहेत, त्यांनी पुरावे समोर ठेवावे. माझे पुरावे ऑलरेडी पुस्तकात प्रकाशित आहेत, ते सगळ्यांच्या समोर आहेतच, त्यामुळे मी ओपन आहे.
बरोबर बरोबर.
त्यांचे पुरावे ते पुढे का ठेवत नाही, त्यांनी ते ठेवले पाहिजे. हा झाला पहिला भाग. दुसरा भाग असा की जे तुम्हाला की जातीय द्वेष जो माजवला जातो, खरं म्हणजे हिंदू मुस्लिम वाद लढून झाला औरंगाबादच्या प्रकरणामध्ये.
बरोबर.
कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अत्यंत अश्लाघ्य विधानं केली, हा विषय झाला.
हो, बरोबर. अतिशय चुकीचं होतं.
यावेळेस संभाजी महाराज काय म्हणाले का, त्यांनी काही निषेध केला का? मला तरी दिसलं नाही.
नाही, त्यांनी केलाय, निषेध केलाय.
नाही केला असेल चांगली गोष्ट आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारी या घटना आत्ताच घडल्या, त्यांनी समाजात वादळ उठलं. आता कोरटकरांना अटकही झालेली आहे, राहुल सोलापूरकरांना माफी मागावी लागलेली आहे.
बरोबर.
पण आता हे असं किती वेळा करणार? वारंवार वारंवार एकामागून एक एकामागून एक मालिकाच लावून द्यायची. आणि जे सामाजिक जे प्रश्न आहे, बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांची आत्महत्या असेल, शोषित वंचितांची दयनीय अवस्था असेल, पाण्याचे प्रॉब्लेम आतापासून भेडसावायला लागलेले आहेत, त्याचा आपण काय करणार आहोत? का आपल्याला दक्षिण आफ्रिकेसारखं करावं लागणार आहे? दक्षिण आफ्रिकेला पाणी विकत मिळतं पेट्रोलसारखं, महाराष्ट्रात तसं करायचं आहे का?
बरोबर.
म्हणजे आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे, प्रगतीकडे द्यायला पाहिजे, विकासाकडे द्यायला पाहिजे, प्रगल्भ व्हायला पाहिजे. विद्यार्थी जो आहे हा प्रगल्भ नागरिक बनला पाहिजे. त्याच्या डोक्यात जर आतापासून जर असे वाद पडले त्याचा फायदा कोणाला का? कोणाला फायदा? वाघ्या असला काय तिथे असण्याचा काय कोणाला त्रास आहे? आतापर्यंत कोणालाच नव्हता.
बरोबर.
का औरंगजेबाची कबर होती होती, अनेक जणांना तर माहिती नव्हतं की त्याची कबर खुलताबादला आहे, हे मी माहिती नव्हतं, आता सगळ्यांना माहीत झालं. म्हणजे आपण काय करतोय की इतिहासातले गोष्टी उकरून काढायच्या, समाजात वाद पेटवून द्यायचा आणि लोकांच्या जगण्या मरण्याचे जे प्रश्न आहेत ते झाकळून टाकायचे का किंवा झाकळून टाकायला लावायचं, त्यांची मानसिकताच बदलवायची.
त्याकडे दुर्लक्ष करायचं पण.
म्हणजे गेल्या 11 वर्षामध्ये याचं प्रमाण वेगाने वाढलेलं आहे आणि याची मला चिंता वाटते.
आता सर एकंदरीत आपण बघितलं तर dhangar samaj मोठ्या प्रमाणावरती आक्रमक होताना पाहायला मिळतोय. कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांना एका जातीपुरतं मर्यादित करण्याचा हा प्रयत्न सुरू आहे का?
आता याची जबाबदारी संभाजी ब्रिगेडकडे जाते. ही सुरुवातच मुळात संभाजी ब्रिगेडने केली. त्यांनी शिवाजी महाराजांमध्ये म्हणजे बाबासाहेब पुरंदरे यांच्यावर त्यांनी अनेक जे नव्हते खरे ते आरोप केले, जे करायला पाहिजे ते केलेच नाही. त्यांचं पुस्तकसुद्धा वाचायचं कष्ट घेतले नाही. त्यावेळेस त्या बाबासाहेब पुरंदरेची बाजू मी घेतली, मला भटाळलेला म्हणून मला शिव्या दिल्या गेल्या. हे यांचं लेबलं लावायचं कौशल्य आहे. वाघ्याचं प्रकरण झालं त्यावेळेसच मराठा विरुद्ध धनगर ही एक फूट पडली. म्हणजे याची सुरुवात धनगर नाही केलेली, ही सुरुवात पहिल्यापासून यांनीच केलेली आहे, 2008 सालापासून. हे सत्ताकारण आहे, अर्थकारण आहे, समाजकारण आहे आणि दबलेल्या गटावर वर्चस्व कसं गाजवायचं, मी मालक, मी स्वामी, मी सरंजामदार किंवा माझे पूर्वज राजे आहेत, छत्रपती आहेत असं दाखवत. आता तुम्ही कोणाची गाडी बघा, कार बघा किंवा स्कूटर बघा, काय असतं, जातीसह उल्लेख असतो किंवा छत्रपती हा उल्लेख अनेक गाड्यांवर आपण पाहायला मिळतो आपल्याला. हे काय चाललंय म्हणजे आपण वर्चस्व निर्माण करण्यासाठी आपण समाजामध्ये तेढ माजवणार आहोत का? वर्चस्व तुमची खरोखर बुद्धीची झेप घेतली, आर्थिक झेप घेतली तर तुमचं वर्चस्व आपोआपच निर्माण होतं. त्यासाठी तुम्हाला करावं लागत नाही किंवा हातात काठी तलवार घ्यावी लागत नाही, कारण हा काठी तलवारचा जमाना गेला आता. त्या जमान्यातनं आपण आता बाहेर पडलं पाहिजे. आपण आज ज्ञानाचं जग आहे, आपण ज्ञानवंत होण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि आपण अडचण पुरावेच नाही म्हणतो, अरे पुरावे नाही, तुम्ही बघितलेच नाही तर तुम्हाला पुरावे दिसणारच नाही.
इंद्रजित सावंत दावा करतायत सर की नाही येतच पुरावे.
ते पहिल्यापासून करतायत. जर्मन पुरावा मी पुढे आणला त्यावेळी त्यांचा मला फोन आला होता आणि ते मला म्हटले आहेत की जर्मनांचा पुरावा जर असेल आणि जे लिहिलंय तुम्ही ते जर खरं असेल तर आम्हाला आमची मागणी सोडून द्यावी लागेल 12 साली मला म्हटलेले आहेत.
असं स्वतः इंद्रजित सावंत म्हणाले.
आज त्यांची भूमिका परत काय आहे त्यात ते त्यांनाच विचारावं लागेल.
बरं सर,
पण ते माझ्याशी फोनवर बोललेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे.
बरं, आता सर विषय असा आहे की त्यांनी पत्र लिहिलं आहे 31 तारखेपर्यंतचा, 30 तारखेपर्यंतचा त्यांनी अल्टिमेटमही दिलेला आहे. आता परत एकदा तुम्हाला लढाईसाठी सज्ज व्हावं लागणार आहे, तुमची भूमिका कशी असणार आहे काय?
पहिली भूमिका अशी की मुळात असं काही होऊ नये, समाजात तेढ माजू नये, ही पहिली भूमिका. त्यासाठी जे काही लेखन करणं शक्य आहे, जे काही मला मीडियावरनं किंवा यूट्यूब चॅनलवरनं बोलणं शक्य आहे ते मी बोलणार की समाजामध्ये सौहार्द ठेवा, भडकून घेऊ नका. तरीसुद्धा झुंडशाही झाली, कारण कायद्याने होऊ शकत नाही आहे, लक्षात घ्या.
बरोबर,
झालं तर फक्त झुंडशाहीने होऊ शकतं, जसं 12 साली झालं होतं.
2000.
जर झुंडशाही झाली तर काय हा प्रश्न आहे. यासाठी मी हायकोर्टामध्ये जाणार आहे. हायकोर्टामध्ये दोन मागण्या करणार आहे. एक तर महाराष्ट्रातली फक्त वाघ्याचंच नाही, कोणतीही जी स्मारकं आहे ते जैसे ते जशीच्या तशी ती राहिली पाहिजे, याच्याबद्दल एक हुकूम काढा.
ऐतिहासिक जे काय स्मारक आहे. हां.
आणि आक्षेपार्ह इतिहासाबद्दलची विधानं जाहीरपणे करून तेढ माजवण्याला एक मनाई हुकूम काढा.
म्हणजे त्या तुम्ही जे करणारे मागणी त्यात औरंगजेबाच्या बरं, कबरीचाही असणार.
सगळंच येणार, सगळंच येणार, सगळंच येणार. म्हणजे महाराष्ट्रात सगळंच असणार.
बरं.
म्हणजे नुसते औरंगाची कबर नाही, निजामाची कबर आहे खुलताबादला, हे खूप जणांना माहीतही नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
निजामाची आहे, मलिक अंबरची आहे आणि अनेक सुफी संतांची कबर आहे.
हम्म.
म्हणजे ते कबरींचं गावच म्हणतात त्याला.
हम्म. हम्म.
रोजा, त्याचं नाव आधी रोजा होतं आणि त्या रोजाचा अर्थच होतो की जिथे कबरींचं शहर, थोडक्यात कबरींचं शहर.
हम्म. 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 बरं. बरं. हां, या सगळ्यांचं जसं तसं राहावं.
सगळं महाराष्ट्रात कुठेही असो, ते चंद्रपूरला असो का ठाण्याला असो, कुठेही असो, त्यांची जैसे थे स्थिती ठेवावी आणि संवर्धन करावं.
हां. हां. कुठे असो, कुठे असो, हां. स्थितीत आहे आणि संवर्धन व्हावं.
आणि संवर्धनसुद्धा जबाबदार लोकांकडनंच, जाणकार लोकांकडनं, नाहीतर शिवकालीन किल्ल्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीट वापरायला लागला ते चालणार नाही.
बरं. हम्म. हम्म.
कारण विशाळगडावर जी दुरुस्ती चालली होती त्यात ती चूक झाली.
बरं. हम्म. हम्म.
त्यावेळेस मी बाईट दिली होती अनेक चॅनल्सला की ते पाषाणातलं करायला पाहिजे होतं, ते सिमेंट कॉन्क्रीट आणि ते हे वापरलं त्या याच्यामध्ये, तर त्याच्यावर मी आक्षेप घेतला होता.
हम्म. हम्म. हम्म.
ते मग ते काढलं आणि मग परत ते दगडामध्ये झालं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे हे करावं लागणार आहे.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान असतील, त्यांना पत्र आणि आता लेखांच्या रूपाने तर काय मी ते करेलच.
हम्म. हम्म. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही संविधानिक पद्धतीने लढा चालू ठेवणार आहे.
ही माझी ही पद्धत आहे आणि मी हीच पद्धत वापरतो, कारण मला माहिती आहे की समजावून सांगितलं, तुम्ही डोकी पेटवली नाही, स्वतःचं पेटवून घेतलं नाही तर अत्यंत चांगली कामं होऊ शकतात.
हम्म. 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 हम्म.
आणि सगळ्यांनाच आपलं आव्हान तर तेच आहे की डोके शांत ठेवा, काही भडकू नका.
हम्म. हम्म. हम्म.
काल मला काही फोन आले होते की तोडफोड करू का आज, मला अजिबात नाही होत.
हम्म. हम्म. हम्म.
काय मुख्यमंत्री काय म्हणतात ते बघू आणि मग ठरवा तुम्ही काय करायचं.
हम्म. सर, आता शेवटी जाताना समाजातले जे काही तरुण आहेत, दोन्ही बाजूचे आहेत, त्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
समाजात प्रत्येक व्यक्ती स्वतंत्र आहे, त्याला स्वतंत्र विचार करण्याचा अधिकार आहे, परंतु तो अधिकार वापरायला शिकलं पाहिजे.
हम्म. हम्म.
स्वतःच्या डोक्याने विचार केला पाहिजे, आपली विवेकबुद्धी वापरली पाहिजे आणि मग आपलं मत बनवलं पाहिजे.
हम्म.
आणि ते मत समजा एखाद्या गोष्टीच्या विरोधात जरी असलं तरी ते व्यक्त करताना आक्रमक, हिंसक भाषा आणि कृती या दोन्ही बाजूंनी टाळल्या पाहिजे.
हम्म. हम्म.
की एकाने अमुक केलं म्हणून मी हे केलं, म्हणजे एकाने गाय मारली म्हणून मी वासरू मारलं, अशा प्रकारची प्रतिक्रियावादी सुद्धा होऊ नये.
हम्म.
अत्यंत शांत डोक्याने आज आपण संविधानयुक्त भारतात राहत आहोत, लोकशाही आहे, आपल्याला प्रत्येकाला स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मूल्य मिळालेली आहे. या मूल्यांचा आपण सगळ्यांनी आदर केला पाहिजे आणि एक सुबुद्ध समाज घडवला पाहिजे. आणि तरुणांची जबाबदारी जास्त मोठी आहे, तरुणांची जबाबदारी फार मोठी आहे, कारण उद्याचा भारत तुम्हाला घडवायचा आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
उद्याचा भारत कसा हवा तुम्हाला? तुमच्या स्वप्नातला भारत काय आहे? तुम्हाला अशांत भारत पाहिजे का एक सुखा समाधाने गुणा गोविंदाने नांदणारा भारत पाहिजे? हे आपण पाहिलं पाहिजे.
ठरवलं. तर हे होते प्राध्यापक संजय सोनवणी सर. अतिशय स्पष्टपणे त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. वाघ्या कुत्र्याच्या संदर्भात जो वाद निर्माण झाला आहे त्याबद्दलचे अनेक ऐतिहासिक पुरावे त्यांच्याकडे असल्याचा देखील त्यांनी दावा केलेला आहे. आता दुसऱ्या बाजूला अल्टिमेटम देण्यात आलेला आहे 31 तारखेपर्यंत. पाहूयात काय होतंय. समाज शांत राहावा, महाराष्ट्र शांत राहावा अशीच त्यांनी शेवटी जाता जाता अपेक्षाही व्यक्त केलेली आहे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.